अ, सुप्रियाताई, तुमचं जे दादरचं घर आहे तिथल्या रस्त्याला नाटककार रत्नाकर मतकरी मार्ग असं नाव देण्यात आलं आणि तुम्ही त्या उद्घाटनाला होतात. काय फिलिंग होतं, कसं वाटलं तुम्हाला तेव्हा?
तो लोकांचा लेखक आहे,
हम्म.
त्यामुळे त्यांचं नाव दे दिलं जाणं किंवा आणखी त्यांच्या नावाने बक्षिसं ठेवली जाणं काही, हे मला वाटतं नॅचरल आहे, ते व्हायलाच हवं. आणि त्यांची आठवण राहिली पाहिजे, कारण इतके दीडशे दोनशे पुस्तकं आणि त्याच्यामधून दोन अडीचशे गूढकथा, ब्याण्णवच्या वर नाटकं, ह्या असं प्रचंड प्रमाणावर लेखन करणारं कोणी नाही.
हम्म.
म्हणजे आपल्याकडे मोठे लेखक अनेक आहेत, पण ही एवढी मोठी साहित्य संपदा, त्याचबरोबर रंगकर्मी असणं, हे सगळं करणारा माणूस आहे.
हम्म.
त्यामुळे अपेक्षित होतंच की त्याचं नाव असावं.
हम्म.
पण भरून तर आलंच.